नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आजच सकाळी सुहास शिरवळकर सुशी, तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके सुशी, यांची एक कादंबरी कोवळीक मी वाचायला घेतली होती आणि तीन चार तासातच ती वाचून झाली. सुशींच्या इतर सगळ्याच कथांप्रमाणे आणि कादंबरींप्रमाणे शेवटची ओळ येईपर्यंत पुस्तक खाली ठेवता येत नाही, हे या कादंबरीबद्दल सुद्धा तितकंच सत्य आहे. म्हणजे मी जितकं सुशींचं लेखन वाचतोय ना, तितका तो मला माणूस अजून मोठा आणि मोठा वाटत चाललाय की या माणसाची कदर खरंच आपण म्हणजे मराठी वाचकांनी, रसिकांनी, सरकारनी सुद्धा केली की नाही हा प्रश्न मला पडायला लागलाय आता हळूहळू. कारण की एक ज्याला गूढ कथा म्हणतो आपण किंवा ज्याला एक रहस्यकथा किंवा ॲक्शन थ्रिल या गोष्टी तर सगळ्या आहेच आहेत. पोलीस कथा, शोधकथा, त्याच्यात मग त्यांचे कॅरेक्टर्स आहेत बाकीचे, बॅरिस्टर विश्वास, अमर विश्वास असेल किंवा मंदार पटवर्धन किंवा फिरोज असेल, बरेच जण आहेत. पण सुशींची कादंबरी हा एक वेगळाच अनुभवायचा आणि अभ्यासायचा विषय असं मला वाटायला लागलं आता हळूहळू. त्यांची जाई ही कादंबरी तर मी स्वतः त्याच्याबद्दल असं लिहिलेलं आहे आणि पब्लिकली लिहिलेलं आहे की सुशींनी आपल्याला काय दिलं आणि मग आपल्याला काय मिळालं हे काही शब्दात सांगण्याजोगं नाही. पण जाई वाचण्याआधीचा मी आणि जाई वाचून झाल्यानंतरचा मी याच्यात फरक आहे. खरं तर ते थोडं वाढवलं पाहिजे त्याचा विस्तार, की सुशींचं लेखन वाचण्याच्या आधीचा मी आणि सुशींचं लेखन वाचतानाचा किंवा वाचून झाल्यानंतरचा मी याच्यात भयंकर फरक आहे. सुशी हे केवळ लेखक नाही आहेत. मला विचाराल तर माझ्यातल्या सुद्धा लेखकाला, कवीला, कथाकाराला ते जणू काही खुणावत असतात, सांगत असतात की वेड्या गप्प का बसलायस, लिहित का नाही, कागद पेन्सिल घे आणि लिहायला सुरुवात कर, नुसता बसून राहू नकोस. मला बरेचदा असं वाटतं की सुशींचं जेव्हा वाचून होतं माझं पुस्तक म्हणा, कादंबरी म्हणा, कुठेतरी आतमध्ये वाटतं की अरे आपण लिहित का नाही आहे, आपण लिहित का नाही आहे. ज्याला आपण एक प्रेरणा म्हणतो, ती प्रेरणा यांच्या कादंबरीमध्ये आणि कथांमध्ये मला दिसते. प्रश्न झाला कोवळीकचा, तर कोवळीक ही कादंबरी तर तुम्ही शंभर टक्के वाचाच. कथा काय आहे ते मी सांगणार नाही, निश्चितपणे सांगणार नाही, पण अचाट आणि आश्चर्यकारक वळणं घेत ही कथा पुढे जाते. सत्यशील पेशवे याची ही कथा आहे. मग त्याच्यामध्ये त्याच्या आयुष्यात कीर्ती येते, मग रजनीगंधा येते, सर तर आहेतच प्रिन्सिपल कॉलेजचे. आणि काळ कुठलाही असो, खरं तर ही कादंबरी लिहिली त्यालासुद्धा कदाचित आता चाळीस एक वर्ष झाली असतील, पण आजही मला ती रिलेट करता येते, आजही मला ती कुठेतरी स्पर्श करून जातीये, कुठेतरी खरी वाटतीये, बरोबर वाटतीये. याचं कारण असं आहे की यातल्या ज्या मानवी भावना आहेत ना, त्या इतक्या निखळ आणि इतक्या प्रामाणिक आहेत की त्या कालातीत झाल्यात. आणि हे फक्त या कादंबरीबद्दलच असं नाही आहे. सुशींचं आता ज्या काही कादंबरी मी तीन चार ज्या काही वाचल्या आहेत त्या वाचून झाल्यानंतर मी हे सांगू शकतो. जाईसुद्धा मला जी भावली ती त्यामुळे भावली, कारण की त्यातल्या भावना ज्या आहेत त्या इतक्या प्रामाणिक आणि मानवी आहेत की त्याचा काळाशी काही संबंधच नाही आहे, कालातीत झाल्या. तशी ही कादंबरी आणि ही कथा जी आहे, आता कथा थोडीशी फिल्मी आहे, नाही असं नाही, हे मी सांगेन तुम्हाला की कथा थोडीशी फिल्मी आहे, त्याच्यामध्ये थोडासा फिल्मचा एक अँगल म्हणतो ना तसा आहे त्याच्यामध्ये, पण पण भावना खोट्या नाही आहेत. बॉलिवूडमध्ये सिनेमात कशा बनवून जुळवून तसं नाही आहे. हां, धक्कातंत्र आहे आहे. कथाकार म्हणून कथेला वळण देण्याची लिबर्टी घेतलेली आहे आहे निश्चित घेतलेली आहे, पण ती कुठेही खोटी वाटत नाही. मग तो पेशवे जो आहे, सत्यशील पेशवे, तो पुण्यातला असो, त्या पुण्यात त्याच्या आयुष्यात काय घडतं, मग त्या आयुष्यात घडलेल्या घटनांचा परिणाम त्याच्यावर कसा होतो, तिकडनं तो कोकणात कसा जातो, कोकणात त्याची भेट परत कुणाशी होते, आणि कोकणात परत रजनीगंधा जेव्हा त्याला भेटते, किंवा गंधा म्हणू आपण त्याला, पुण्यात कीर्ती भेटते, कोकणात गेल्यानंतर रजनीगंधा भेटते, आणि मग रजनीगंधा आयुष्यात आल्यानंतर त्याच्या आयुष्यात जे काही बदल घडतात आणि मग एक वेगळंच वळण या कथेला येतं. वेगळंच म्हणजे मी कल्पना पण नव्हती केली इतकं वेगळं वळण या कथेला लागतं. आणि मी जो एक अंदाज बांधला होता त्याच्यापेक्षा हे भलतंच वेगळं निघालं पूर्णपणे. त्यामुळे माझ्यासाठी तर तो धक्काच होता, धक्कातंत्र ज्याला म्हणतात ती ही कादंबरी आहे.
साधी सरळ शब्दात जरी असली तरी या भावना अवघड आहेत, हे मी नक्की सांगतो तुम्हाला. या भावना अवघड आहेत. आणि बरेचदा होतं कसं, आपल्याला बरेचदा वाटतं ना की आपण भलं तर जग भलं, ते कसं होत नाही हे तुम्हाला समजेल. की चांगलं वागायला गेला सत्यशील आणि बिचारा त्याच्या नशिबाला भोग आले. एक चांगली मुलगी की जिला खरंच स्वप्न होती, चांगली स्वप्न होती, पण नशिबाने तिचेही फासे काही असे वेगळे टाकले की तेही दुःख जे आहे ते तितकंच मानवी आहे आणि आश्चर्यकारकरित्या तेही ते दुःखसुद्धा सत्यशीलच्या वाट्याला येतं. अशी भरपूर वळणं घेत जाणारी ही सत्यशील पेशवेची कथा आहे. आणि हे वाचन करत असताना एक तुम्हाला सांगेन मी की ती पात्र तुमच्या डोळ्यासमोर येतील इतकं सुंदर सुशींनी लिहिलेलं आहे. त्यांची वर्णनं असेल, ते कसे वागतात, कसे बोलतात, ती वर्णनं तुमच्या जवळ येतील. आणि पुणेकरांना तर जास्तच येईल, कारण की म ज्या कुठल्या जी कुठली स्थळं सांगितली आहेत ती सगळी पुण्यातली आहेत. बी एम सी सी असेल, अलका टॉकीज असेल, त्यासमोरचं रिगल कॅफे आता नाही आहे, ते आता बंद झालं आहे कॉर्नरचं, पण तिकडे होतं पूर्वी, ते असेल किंवा आणखीन कुठल्या जागा असतील, गुहागर असेल, <laughs> तर ते तुम्हाला त्याचा अंदाज थोडासा येईल. आणि ही कथा वाचल्याशिवाय संपूर्ण तुम्ही पुस्तक ठेवणार नाही खाली. एका अर्थी तुम्हाला त्या सत्यशील पेशवेबद्दल कळवळासुद्धा वाटेल आणि एका अर्थी तुम्हाला हेही वाटेल की अरे असं होत राहतं जगामध्ये, होतात अशा गोष्टी. काही माणसं ही फक्त भोग भोगण्यासाठी म्हणूनच जन्माला आलेली असतात, हे तुम्हालाही माहिती आहे आणि हे मलाही माहिती आहे. तशीच काही पात्र आहेत ही जे आपले भोग भोगण्यासाठी जन्माला आलेले आहेत, बस, बाकी काहीच नाही, बाकी काही नाही. या कादंबरीमध्ये एक वाक्य आहे, एका रजनीगंधाच्या आईची आई तिला म्हणते की जीव वगैरे देऊ नकोस, या जग जन्मात जे भोगायचे ते याच जन्मात भोगून घे, पुढच्या जन्मासाठी काही ठेवू नकोस. जणू काही हे वाक्य सगळ्यांनाच लागू पडतं या अख्ख्या कादंबरीमध्ये की जे काही भोगायचे ते याच जन्मात भोगून जा, पुढच्या जन्मासाठी काहीही ठेवू नका. इतकं विचित्र दुःख या सगळ्यांच्या वाट्याला येत आहे. असो, सत्यशील पेशवे याची कथा आणि त्याचं पात्र याबद्दल कुठेतरी खोल जाणवतं, नाही असं नाही, पण खरा चटका जो मला लागून गेला तो रजनीगंधाच्या पात्राचं जे झालं ते बघून. चटका जो म्हणतात तो रजनीगंधाच्या आयुष्यात जे घडलं त्यांनी लागला. बाकी तुम्ही ही कादंबरी वाचा आणि मला कळवा. वाचली असेल तर मी जास्त काही कथा सांगणार नाही, पण प्रेम, वासना, मोह, काही चुकीचे निर्णय याच्यामुळे तुमच्या आयुष्यात कशी वेगवेगळी वळणं येत जातात आणि तुम्ही भोग वाटेवरती चालू लागता, याचं उदाहरण म्हणजे कोवळीक. खरंच कोवळ्या मनांची ही कथा आहे. हे श-, हा शब्दसुद्धा किती सुंदर आहे, कोवळीक. जवळीक असते तशी ही कोवळीक आहे. जवळ वरनं जवळीक झालेलं आहे आणि कोवळेपणावरनं कोवळीक हा शब्द तयार केलेला आहे. कोवळीक म्हणजे कोवळं होण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा पालवी फुटण्याचा प्रयत्न, पुन्हा कोवळं होण्याचा प्रयत्न, निरागस होण्याचा प्रयत्न आणि नशिबाने त्याच्यावर सारखी सारखी घातलेली झडप, याचा खेळ म्हणजे कोवळीक. Suhas Shirvalkar, you are great. Sushi, you are great. इतकं उत्तम साहित्य मी आधी वाचलं नाही याचं मला नेहमी दुःख वाटतं. हे नेहमी सांगतो मी, खरं तर आधी वाचायला हवं होतं, आता वाचतोय, देर आहे दुरुस्त आहे, पण मी वाचत राहीन आणि तुम्हाला कळवतसुद्धा राहीन. सुशींचं कोवळीक ही कादंबरी तुम्ही निश्चित वाचा आणि आयुष्यातले सगळे जे खेळ आहेत त्या पेशवेच्या आयुष्यात सत्यशीलच्या आणि रजनीगंधा आणि कीर्ती यांच्या कसे येतात हे तुम्ही वाचून झाल्यावर मला सांगा की ही कादंबरी तुम्हाला कशी वाटली. वाचली असेल तर मला कॉमेंट्समध्ये सुद्धा कळवा. ठीक आहे, पुढच्याही पुढचं कुठलं तरी पुस्तक घेऊन भेटू किंवा आणखीन कुठल्या तरी वेगळ्या विषयावर गप्पा मारू. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, विषय आवडला असेल तर एकदा चॅनललाही भेट द्या. चॅनलवरचे व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईबही करा. ठीक आहे, thank you.